नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा एज्युकेशन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विषुववृत्तीय प्रदेशाची माहिती पाहणार आहोत, जी परीक्षेच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे आणि या घटकावर परीक्षेत वारंवार प्रश्न विचारले गेले आहेत. विषुववृत्तीय प्रदेश हा 0 अंश अक्षवृत्त पासून सुरुवात होते तर 5 अंश उत्तर अक्षवृत्त आणि 5 अंश दक्षिण अक्षवृत्त यांच्या दरम्यान याचा विस्तार आपल्याला पाहायला मिळतो, उत्तर आणि दक्षिण गोलार्धात दोन्हीकडे. विषुववृत्तीय प्रदेशाचं तापमान हे उन्हाळ्यात सहसा 30 डिग्री सेल्सिअसपर्यंत असते आणि वर्षभर सरासरी तापमान हे 27 डिग्री सेल्सिअसपर्यंत आपल्याला पाहायला मिळते. सूर्याची लंबरूप किरण या भागात सतत पडत असल्यामुळे हा भाग अतिशय उष्ण असा हवामानाचा प्रदेश आहे. पर्जन्याचं प्रमाण जर बघितलं तर पर्जन्य इथे 250 म्हणजे 250 ते 300 सेंटीमीटर इतका पाऊस या भागात पडतो. वर्षभर पाऊस सतत पडत असतो आणि विशेषतः दुपारनंतर पाऊस या भागात पडताना आपल्याला पाहायला मिळतो. आरोह प्रकारचा पाऊस आपल्याला या भागात पाहायला मिळतो. सूर्याची लंबरूप किरणे सतत पडत असल्यामुळे या भागात सतत उष्णता असल्यामुळे समुद्राच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात वाफ होते आणि त्यानंतर त्यात बाष्पधारण झाल्यानंतर या भागात पाऊस पडतो आणि ही क्रिया वारंवार घडत असल्यामुळे या भागात एकंदरीत पावसाचं जे प्रमाण आहे हे भरपूर आहे. हवामान जर बघितलं विषुववृत्तीय प्रदेशाचं तर आपण बघितलं आहे की सूर्याची लंबरूप किरणं सतत पडत असल्यामुळे उष्ण आणि दमट हवामान या भागात मोठ्या प्रमाणात आहे. उष्ण आणि दमट हवामान आणि वर्षभर सतत पडणारा पाऊस यामुळे एकंदरीत हवामान या भागातलं जे आहे ते रोगट आहे. त्यानंतर विशेषतः 0 अंश अक्षवृत्त ते 5 अंश उत्तर ते 4 अंश दक्षिण या भागात मुख्यतः कमी दाबाचा शांत पट्टा आपल्याला पाहायला मिळतो आणि या भागात कोणताही ऋतू आपल्याला सहसा आढळत नाही. हा जो भाग आहे या भागाला डोलड्रम असं म्हणतात आणि डोलड्रमवर परीक्षेत बऱ्याचदा प्रश्न विचारला गेले आहे, त्यामुळं हे इथे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. विषुववृत्तीय प्रदेशात ज्या वनस्पती आढळतात या अतिशय घनदाट आणि सदाहरित वनं आपल्याला पाहायला मिळतात, कारण एकंदरीत वर्षभर पाऊस मोठ्या प्रमाणात पडत असल्यामुळे आणि सूर्याची जी किरण आहे वर्षभर असल्यामुळे येथील जे वनसंपत्ती आहे ही सदाहरित आणि उंच वृक्ष आपल्याला या भागात पाहायला मिळतात. यात मुख्यतः cocoa, mahogany, ebony, rosewood, green heart आणि ताड या वनसंपत्ती आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. या प्रदेशात ज्या विषुववृत्तीय प्रदेशात ज्या प्रदेशाचा प्रामुख्याने समावेश होतो त्यामध्ये कांगो नदीचं खोरं, ॲमेझॉन नदीचं खोरं, झायरे नदीचं खोरं, गिनी किनारा, मलेशिया, सिंगापूर आणि इंडोनेशियाचा समावेश होतो. वर्षभर पाऊस पडत असल्यामुळं या भागात दलदलयुक्त प्रदेश मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते.
लोकजीवन जर बघितलं तर या भागात मुख्यतः पिग्मी आदिवासी जमाती ज्या कांगो खोऱ्यात आढळतात, बोरो इंडियन्स ॲमेझॉन खोऱ्यात आढळतात आणि सेमांग ज्या मलेशियात प्रामुख्याने वास्तव्यास आहेत. एकंदरीत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज विषुववृत्तीय प्रदेशाची माहिती बघितली आहे. सदर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.